ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती सोलापूर शिवाजी रात्र महाविद्यालयात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्याख्याते म्हणून प्रोफेसर डॉक्टर राजशेखर शिंदे उपस्थित होते. प्रभारी प्राचार्य अरुण मित्र गोत्री यांच्या हस्ते प्रोफेसर डॉक्टर राजशेखर शिंदे, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय मराठी विभाग यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी व्याख्याते म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर शिंदे यांनी लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलताना ते म्हणाले, सोलापूर आणि लोकमान्य टिळकांचा असलेला संबंध कशा पद्धतीने घडून आला याबद्दलचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. एकदा लोकमान्य टिळक प्रवास करत असताना त्यांची रेल्वे सोलापुरात कोळसा भरेपर्यंत थांबली असताना टिळक सोलापुरात उतरले होते. दुसरी गोष्ट म्हणजे भतगुणकी गावातील सावकारांची संपत्ती ब्रिटिश सरकारने जप्त केली. या संबंधित व भदगुणकीच्या सावकाराची संपत्ती परत प्राप्त करून देण्याकरता लोकमान्य टिळकांच्या कायदेतज्ञ म्हणून चातुर्याची माहिती आपल्या भाषणात डॉक्टर शिंदे सरांनी दिली. टिळक आणि आगरकर यांच्या मैत्रीवरही यावेळी प्रकाश टाकला. शिक्षण क्षेत्रामध्ये आणि सामाजिक कार्य कार्यामध्ये कशा पद्धतीने कार्य केले, काही वेळा त्यांच्यातील संघर्ष हा राजकीय की सामाजिक सुधारणा यावरून झाल्याचे त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीप्रसंगी बोलताना ते म्हणाले, अत्यंत कमी कालावधीत ज्यांना शाळेचा सहवास लाभला, परंतु आपल्या विद्वत्तेने संपूर्ण देशाला साहित्याच्या क्षेत्रातील एक अनमोल असे रत्न मिळाल्याचे सांगितले. म्हणूनच त्यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असे संबोधले जाते. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे, नाटके लिहिली आणि आपल्या साहित्यातून तत्कालीन परिस्थितीत महाराष्ट्राला मुंबई मिळावी याकरता साहित्यातून जनजागृती केली, याचा आढावाही त्यांनी घेतला. या दोन महान व्यक्तींनी ज्या स्वातंत्र्य काळात देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, अण्णाभाऊंनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महाराष्ट्राला मुंबई मिळावी याकरता साहित्यातून जनजागृती केली, अशा महापुरुषांना त्रिवार अभिनंदन. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी प्राचार्य अरुण मित्रगोत्री उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक Santosh Gawali, doctor Arun Sonkamble, doctor Abhimanyu Ohol, doctor Nagesh Gaikwad, doctor Valmik Kirtikar, शिक्षकेतर कर्मचारी राजाभाऊ खंदुरे, शहाजी जाधव, महेश डेंगळे, संतोष अलकुंटे, संजय थिटे, दत्ता भोसले, केशव लोंढे आदींसह राष्ट्रीय सेवा योजना विभागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांची ओळख राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर युवराज सुरवसे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भुसे यांनी केले, तर आभार डॉक्टर मोटे यांनी मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.